पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर सोलापूर रस्त्याला हॉटेल सुगरण नजीक इथाईल ॲसिडेट या रसायनाची वाहतूक करणाऱ्या टँकर चालकाचा वाहनाचा ताबा सुटून दुभाजकाला धडक झाले. यामुळे हा टँकर पलटी झाल्यानं महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. महामार्गावर वाहनाच्या दुतर्फा रांगा लागल्यानं पोलिसांनी पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू केली आहे. अपघातास्थळी मंगळवेढा, पंढरपूर, सोलापूर येथील अग्निशमन यंत्रणा कार्यान्वित केली आहे. रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 7:30च्या दरम्यान टँकर AP 31 VC 8227 या क्रमांकाचा टँकर इथाईल ॲसिडेट हे रसायन घेऊन आंध्र प्रदेशकडे निघाला होता. टँकर चालकाला झोप लागल्यामुळे झोपेच्या भरात सदरचा रसायन वाहणारा टँकर दुभाजकाला धडकला. टँकरमधील रसायन हा ज्वलनशील असल्यामुळे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिडे यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक तात्काळ बंद केली. पर्यायी मार्गाने वळवण्यात ती आली आहे. मात्र पर्यायी मार्गच लांबच असल्यामुळं वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली. त्यामुळं पोलिसांनी मोठ्या प्रमाणात वाहने सोडण्यास सुरुवात केली. घटनास्थळी पंढरपूर, मंगळवेढा, सोलापूर या ठिकाणची अग्निशमन यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगडे, तहसीलदार मदन जाधव यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा यांनी महामार्गावर वाहतूक सुरू करण्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या. सायंकाळी हा महामार्ग रहदारीसाठी खुला करण्यात आला.